नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता आपण जाणून घेणार आहे सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजार भाव आणि बेंगलोर आणि मैसूर इथलं जे काही बाजारपेठेमधला काही बाजारभाव आहे मागील 2 दिवसापासून तर आपण बाजारभाव बघतच आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर मार्केटचा बाजारभाव काय आहे, काल हायेस्ट 24 रुपये गेलेला आहे. तर आजची काय परिस्थिती आहे जाणून घेऊया. मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलला फॉलो करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज परत एकदा आवकमध्ये थोडी वाढ झालेली आहे. आवक आजची 140 प्लस गाडी झालेली आहे आणि या आवकमुळे आपल्या कांदा बाजारावर काय परिणाम आहे ते जाणून घ्यायचं आहे. आज सोलापूर मार्केटमध्ये मोजकी जे वक्कल आहे 5, 6, 7 वक्कल जो आहे ते 21 रुपयापासून ते 24 रुपयापर्यंत गेलेला आहेत. हे लक्षात घ्यायचं आहे. 21 रुपयापासून ते 24 रुपयापर्यंत काही मोजके वक्कल गेलेला आहेत. सरासरी एक नंबर बाजारभाव, एक नंबर बाजारभाव पूर्णपणे सुपर गोळा जो कांदा आहे एक नंबरचा जो तो 18 रुपयापासून ते 20 रुपये बाजारभाव आहे. पूर्णपणे वाळलेला कांद्याला 18 रुपयापासून ते 20 रुपयापर्यंत बाजारभाव सोलापूरमध्ये भेटत आहे. आणि 2 नंबर बाजारभाव पाहिला असता मुक्कल कांद्याचा बाजारभाव पाहिला असता 16 रुपयापासून ते 18 रुपयापर्यंत आहे. आणि गोल्टा गोल्टी जो आहे 1200 रुपयापासून ते 1400 रुपयापर्यंत बाजारभाव आहे सोलापूर मार्केटचा. बाजारभावामध्ये कुठल्याही प्रकारचं घसरण नाहीये, बाजारभाव स्थिर आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जे खराब कांदा आहे ते दिवसेंदिवस मार्केटमध्ये वाढत आहे. मी तर शेतकऱ्यांना आवाहन करतोय, तुमचं चाळीचं परिस्थिती बघून तुम्ही कांदा मार्केटमध्ये उतरवण्याचा प्रयत्न करा. अगर तुमच्या कांदा खराब होत असतील तर तुम्ही मार्केटमध्ये कांदा आणण्याचा काही म्हणजे हरकत नाही. तर शेतकरी मित्रांनो, हा होता सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजारभाव. काल हास्ट सोलापूर मार्केटमध्ये 2500 रुपयापर्यंत मार्केट गेलेला होता. म्हणजे काही मोजके वक्कल तुम्ही ते ॲक्च्युअलमध्ये जे काही खरं बाजारभाव काल सुद्धा 18 रुपयापासून ते 2000 रुपयापर्यंत होतं. आणि काल बांगलादेशचे जे काही निर्यात बंदीच्या अफवामुळं काय कुठल्याही प्रकारचा आपल्या सोलापूर मार्केटवर कुठल्याही प्रकारचा दबाव पडलेला नाहीये, हे लक्षात घ्या सर्वप्रथम. आता आपण जाणून घेणार आहे बेंगलोर मार्केटचा बाजारभाव. बेंगलोरमध्ये बघा परिस्थिती चांगली आहे, बाजारभाव चांगले आहे बेंगलोरमध्ये. एक मिनिट, कालचं बाजारभाव सांगतो. काल आजची आवक ही स्टेबल आहे. कालचा जो बाजारभाव आहे जवळजवळ 160 गाड्याची आवक झालेली आहे. आवक सुद्धा तिथे थोडीफार वाढलेली आहे, परंतु 160 गाड्याची आवक आहे. आणि त्यामध्ये जवळजवळ 40% जो कांदा आहे कर्नाटकचा आहे, तिथला लोकल कांदा म्हणजे ते नवीन कांद्याचा बाजारभाव आहे. नवीन कांद्याला जो बाजारभाव भेटलेला आहे 1000 रुपयापासून ते 1900 रुपयापर्यंत नवीन कांद्याला काल आपल्या बेंगलोर मार्केटमध्ये बाजारभाव भेटलेला आहे.
महाराष्ट्र कांद्याला जो आहे तो एक दोन लॉट आहे ते 22 रुपयापासून ते 24 रुपये पण गेलेला आहेत. आणि बिग साईज जो कांदा आहे 2000 रुपयापासून ते 2200 रुपये पण गेलेला आहेत. म्हणजे एक नंबर कांदा जो आहे तो 2000 रुपयापासून ते 2200 रुपये पण गेलेला आहे. मुक्कल जो आहे 1800 ते 2000 रुपये गेलेला आहे. मीडियम 1400 ते 1600 रुपये गेलेला आहे. गोल्टा 1000 ते 1400 रुपये गेलेला आहे. गोल्टी 500 ते 1000 रुपये पण गेलेला आहे. आणि जोड आणि चोपडा तो गेलेला आहे 500 पासून ते 1200 रुपयेपर्यंत आहे. आणि नाशिकच्या क्वालिटी कांद्याला जवळजवळ 1500 ते 1900 रुपये दर काल बेंगलोर मार्केटला भेटलेला आहे. हा होता बेंगलोर मार्केटचा बाजारभाव. आणि काल म्हैसूरमध्ये सुद्धा चांगला बाजारभाव बघायला भेटलेला आहे. म्हैसूरमध्ये काही मोजके वक्कल तर 22 पासून ते 24 रुपयेपर्यंत गेलेला आहे. आणि एक नंबर जो 80 mm पेक्षा जास्त जो कांदा आहे ते 21 रुपयापासून ते 22 रुपयेपर्यंत गेलेला आहे. मुक्कल कांद्याला 1800 ते 1900 रुपये दर भेटलेला आहे. बिग साईज कांद्याला 1900 ते 2000 रुपये पण भेटलेला आहे. मीडियम कांद्याला 1700 ते 1750 रुपये दर भेटलेला आहे. गोल्टा 1200 ते 1400 रुपये भेटलेला आहे. गोल्टी 1000 ते 1100 रुपये भेटलेला आहे. जोड आणि चोपडा कांद्याला 1000 रुपयापासून ते 1200 रुपये दर भेटलेला आहे. नाशिक बेस्ट बिग बेस्ट कांद्याला म्हणजे नाशिक कांद्याला जे चांगल्या क्वालिटीचा कांदा जो आहे नाशिक कांद्याचा त्याला भेटलेला 1800 ते 1900 दर भेटलेला आहे म्हैसूरमध्ये. हे आहे साऊथमधल्या काही मुख्य कांदा बाजारपेठेतले बाजारभाव. तिथे परिस्थिती चांगली आहे. तर शेतकरी मित्रांनो, तर हा होता आपल्या बेंगलोर, मैसूर आणि सोलापूर कांदा बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगायचा आहे. आणि अजूनही इंस्टावरती कोणी शेतकरी फॉलो केलं नसेल तर लवकरात लवकर करा. तिथे आपण शॉर्टमध्ये बाजारभाव सांगतो, पट्टी वगैरे अपलोड करत असतो, जेणेकरून शेतकऱ्यांना चांगली माहिती भेटावं. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट नक्की सांगा. भेटू अशाच कांदाविषयी अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत धन्यवाद.